असलेली ओपन स्पेस, म्हणजे त्या नागरिकांच्या असलेल्या ओपन स्पेसमध्ये हे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि हे अतिक्रमण अनेक वेळा नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेशी जवळपास 24 वर्ष संपर्क करून देखील ते काढण्यात आलेलं नाहीये आणि त्यामुळे त्या भागातले नागरिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे. त्या ठिकाणी रात्रीतले कार्यक्रम होतात आणि अतिशय म्हणजे जी ओपन स्पेस एखाद्या सोसायटीची असेल त्या ठिकाणी अशा पद्धतीने रात्रीचे कार्यक्रम उशिरापर्यंत चालणं ह्याही बाबतीमध्ये माझ्याकडे स्थानिक नागरिकांनी तक्रार केलेली आहे आणि त्यामुळे स्थानिक नागरिकांची भूमिका अशी आहे की त्या ठिकाणचं पूर्ण अनधिकृत अतिक्रमण जे आहे हे काढायला पाहिजे. कुठल्याही धर्माला आमचा विरोध नाही, परंतु ज्या पद्धतीने एखाद्या हिंदू वस्ती, हिंदू बहुल वस्तीमध्ये अशा पद्धतीने अतिक्रमण करून त्याच्यावरती जर कोणी दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मला असं वाटतं हे खूप चुकीचं आहे आणि हे आम्ही काही चालून घेणार नाही. महानगरपालिकेने आता जी काही कारवाई केलेली आहे ती पूर्ण केलेली नाही आहे आणि नागरिकांची मागणी आहे की तिथलं अतिक्रमण जे आहे हे पूर्णतः काढायला पाहिजे आणि एखाद्या ओपन स्पेसवरती अधिकार जो असतो ती त्या भागातील नागरिकांचा असतो आणि त्यामुळे तिथलं अतिक्रमण जे आहे हे त्यांनी महानगरपालिकेने तातडीने करायला.
महंत सुधीर दास.
आज काय झालेलं आहे की आज रस्त्यावरती जो संघर्ष निर्माण झालेला आहे.